मित्रांनो, आपण प्रत्येकजण शेतकरी आहोत आणि जवळजवळ प्रत्येक शेतकऱ्यानं त्याच्या शेतामध्ये मिरची लावलेली आहे. कारण असं आहे की जर मिरची जमली आणि मिरची हे जमणारं पीक आहे, म्हणजे बक्कळ पैसा देणारं पीक आहे. मिरची जमली म्हणजे शेतकरी मालामाल, त्यांच्या संसारामध्ये अगदी आनंदी आनंद. म्हणून प्रत्येकजण त्याच्या शेतातल्या मिरचीची काळजी घेतो आहे, तिच्यावर वेगवेगळ्या फवारण्या करतो आहे, कारण तिची क्वालिटी चांगली राहावी. पण मित्रांनो, तुमच्या शेतात तुमच्या मिरचीची क्वालिटी किती चांगली असली तरी घरच्या आरतीची क्वालिटी ही चांगली राहिली पाहिजे. घरची आरती म्हणजे तुमची मिसेस. तुमच्या मिरची किती चांगली असली पण आरती मिरच्या तोडू तोडू जर परेशान असली तर काही फायदा नाही. म्हणून शेतातल्या मिरचीची क्वालिटी आणि घरच्या आरतीची क्वालिटी कशी चांगली राहील हिचीसुद्धा काळजी घ्या. शेतातल्या मिरचीवर तुम्ही ती चांगली राहावं म्हणून वेगवेगळे फवारण्या करता, तिला खत देता, वेगवेगळे डोस देता. तसे तुमच्या घरच्या आरतीची म्हणजे तुमच्या मिसेसची क्वालिटीसुद्धा चांगली राहील म्हणून तिच्यावर वेळोवेळी प्रेमाची फवारणी करा. ती खुश राहील याच्यासाठी कधीकधी तिला शेगाव, शिर्डी इथून फिरून आणा. तिला कधीकधी शॉपिंगला न्या, कुठंतरी मार्केटला न्या, जेणेकरून ती खुश राहील आणि तुमच्या संसारामध्ये आनंदी आनंद राहील. नाहीतर पैसा किती आला पण घरची आरती जर खुश नसेल तर जीवनात काही मजा नाही. म्हणून शेतात तुमच्या मिरचीचीसुद्धा क्वालिटी चांगली ठेवा आणि घरच्या आरतीची क्वालिटीसुद्धा चांगली ठेवा, तरच तुम्ही सुखी आहात, आनंदी आहात. नाहीतर पैसा कमवूनसुद्धा काही फायदा नाही. म्हणून मित्रांनो, हा शेतकऱ्याच्या जीवनावर व्हिडिओ आहे. त्यानं उत्पन्न जरूर घ्यावं, पण घरीसुद्धा आपली कुटुंब चांगलं कसं राहील यांची दक्षता घ्यावी, काळजी घ्यावी. हे दोन्ही उद्देश या व्हिडिओमधून साधलेले आहेत. म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास मला कॉमेंट करा, इतर ठिकाणी शेअर करा आणि माझ्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.